काम करतं. आपले जे डॉक्टर आहेत ते ऑर्गन्सवर म्हणजे बॉडीवर काम करतं, आपल्या अवयवावर काम करतं. पण अमृत ज्यूस मात्र सेल्सवर काम करतं. सेल्सवर काम केलं तर होतं काय, जे आपलं आजारी शरीर आहे, आपलं सेल्स आधी खराब होतात, त्याच्यानंतर आपल्याला आजार सुरू होतात. तर सपोज एखादी गाठ आहे मला इथे, सपोज एखाद्या पेशंटला कॅन्सरची गाठ आहे इथे असेल, तर डॉक्टर काय करणार, केमोथेरपी देऊन देऊन ती गाठ काढायचा प्रयत्न करणार, ऑपरेशन करणार. कुठे काम केलं, फक्त त्या गाठीवर काम केलं. पण आपलं अमृत ज्यूस मात्र पूर्ण शरीरावर काम करतं, सेल्सवर काम करतं. जे आपलं संपूर्ण शरीर जे बनलंय ते सेल्सने बनलंय. मग आपले जर सेल्सच जर एकदम निरोगी असतील ना तर संपूर्ण शरीर निरोगी होणार आहे. अशा प्रकारे मग खूप लोक बोलतात ना की मल्टिपल आजारावरती कसं काम करतं, कारण डॉक्टरांची काय सेवा आहे, बीपीसाठी वेगळी गोळी, शुगरसाठी वेगळी गोळी, थायरॉइडसाठी वेगळी गोळी. पण आपला अमृत ज्यूस ऑल इन वन आहे का, तर डायरेक्ट संपूर्ण मुळासकट काम करतं. मुळावर काम करणार हे जगातलं पहिलं औषध आहे जे साडेसहाशे आजार करतं. आपल्याला एकदा जोरदार सी एम डी सरांसाठी.